हॅलो.
सर, ज्याप्रमाणे समितीच्या वतीने जो आपला कार्यक्रम आपण म्हणालात की गणपती बाप्पाला मुंबई गोवा महामार्गाच्या इथे बसून त्याच्यानंतर मग तुम्ही वर्षापुलावर घेराव घालणार आहात, काय सांगाल आणि कशा प्रकारचे काय म्हणतो कोकण?
कोकण वास्तविक ही कोकणी जनता ही एकवटण्याचं कारण एकच झालेलं आहे. मुंबई गोवा महामार्ग हा दोन हजार दहा सालापासून जो सुरुवात झालेली आहे त्याच्या कामाची अजूनपर्यंत पूर्ण होत नाहीये. रो महामार्ग पूर्ण होत नाही, परंतु तिथे आतापर्यंत चार हजार पाचशे एकतीस लोकांचा मृत्यू झालेला आहे आणि याला सर्व ठेकेदार आणि सरकार जबाबदार आहे. संबंधित आमदार, मंत्री, खासदार हे जबाबदार आहेत आणि ते जबाबदार असता असल्याने त्यांच्यावरती कलम तीनशे दोनचा गुन्हा दाखल करून त्यांना अटक करावी ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि त्यासोबत जे मृत्युमुखी पडलेले आहेत त्यांच्या नातेवाईकांना भरघोस त्यांचा एक चांगला मोबदला द्यावा. त्यानंतर जे काही तरुण आहेत बेरोजगार त्यांच्या घरातील त्यांना पी डब्ल्यू डी सारख्या सरकारी खात्यामध्ये नोकरी मिळावी यासाठी आम्ही हे आंदोलन यावर्षी वेगळ्या स्वरूपाचं घेतो आहे. कोकणात मोठ्या प्रमाणात गणेशोत्सव साजरा होता, लाखो लोक जातात त्या उत्सवाला, जाताना हजारो माणसं मरतात आणि आतापर्यंत झाले ते ठीक आहे, मृत्युमुखी पडले ते, यानंतर पडायला नको म्हणून यावर्षी गणपती बाप्पांनाच आम्ही घरी आमच्या न स्वतःच्या बसवता त्या महामार्गावरती जिथे जिथे खड्डे आहेत असे दहा ठिकाणी लांजापासून म्हणजे रत्नागिरी जिल्ह्यापासून ते रायगड जिल्ह्यापर्यंत दहा ठिकाणी रोज एका एका ठिकाणी गणपती बसवून तोच उत्सव करून अकराव्या दिवशी त्याच गणपती बाप्पांना या राज्याचे मुख्यमंत्री यांचं निवासस्थान असलेलं मुंबईतील वर्षा बंगला त्याच्या समोर बसवून त्या दिवशी तिथे उत्सव करून तो गणपती बाप्पांचा विसर्जन सोहळा शेवटी आम्ही गिरगाव चौपाटीला करणार आहोत.